तळोदा नंदुरबार येथे जिल्हाधिकारी कार्यालयात तळोदा नगर परिषदेमधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं पक्षांतर्गत जबाबदाऱ्यांची अधिकृत नियुक्ती जाहीर करण्यात आली. या नियुक्त्यांमध्ये भाग्यश्री योगेश चौधरी यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रतोदपदी तर कल्पेश जगदीश चौधरी यांची गटनेतेपदी निवड करण्यात आली आहे. या निवडीमुळे पक्षाच्या संघटनात्मक कार्याला नवं बळ मिळणार असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केलं. त्यानंतर नगर परिषद तळोदा या ठिकाणी जाऊन उमरठ्याची पूजा करून नारळ फोडून विधिवत पूजा करत नगर परिषद कार्यालयात प्रवेश करून त्यांनी औपचारिकरित्या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवर बसून पदभार स्वीकारला. नगर परिषदेचे मुख्याधिकारी विक्रम जगदाळे यांनी नवनिर्वाचित नगराध्यक्षांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. शहराच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन काम करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, पक्षाच्या राष्ट्रीय प्रवक्त्या प्रतिभा शिंदे तसेच युवा नेते योगेश चौधरी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचे अभिनंदन करत पक्षाची ध्येय धोरणं सर्वसामान्यांपर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी संघटन अधिक मजबूत करण्याचं आवाहन करण्यात आले. याप्रसंगी जगदीश चौधरी, संदीप चौधरी, दीपक चौधरी, रहीसल्ली अब्बास अल्ली, नगरसेवक रामानंद ठाकरे, शीतल पाडवी, खाटीक मेहमूद, प्रतिभा पाडवी, हर्षा पाडवी, गायत्री पिंपरे, नाईक विजय, अरविंद प्रधान व मीराबाई कोळी आदी मान्यवर उपस्थित होते. नवीन नियुक्त्यांमुळे तळोदा नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक सक्षम होऊन विकास कामांना गती मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आलाय. ब्युरो रिपोर्ट, Apala Khabrya news, Taloda.